नमस्कार मंडळी, फॅशन अँड स्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे या अप्रतिम ब्रासो साड्या. फक्त 400 रुपयात मिळणाऱ्या, पण दिसायला अतिशय देखण्या आणि चमकदार. या साड्यांचा टेक्स्चर हलका आहे, परंतु प्रिंट आणि बॉर्डर मात्र एकदम आकर्षक, ज्यामुळे साडीवर उठून दिसणारा गोल्डन वर्क अजूनच उठावदार वाटतो. या ब्रासो साड्यांवर तुम्हाला रोजच्या वापरातील साधी प्रिंट नव्हे, तर एकदम शोभिवंत फ्लोरल पॅटर्न आणि लाईट स्टोनवर्क दिसते. त्यामुळे साडी प्रकाशात खूप छान चमक देते. फक्त सिंपल पॅटर्न नाही, तर प्रत्येक साडीवर उठून दिसणारे फुलांचे जड डिझाईन आणि गोल्डन बॉर्डर तिला अधिक शोभा देते. या साड्या खास करून महिलांमध्ये प्रचंड पसंत केल्या जात आहेत, कारण एकतर किंमत बजेटमध्ये आहे आणि दिसायला मात्र त्या खूप रिच वाटतात. साडीचा पल्लू आणि बॉर्डर इतके आकर्षक आहेत की फक्त साध्या पद्धतीने नेसल्या तरी त्या उठून दिसतात. या साड्या रोजच्या वापरासाठी, ऑफिससाठी, छोट्या फंक्शनसाठी किंवा हलक्या खास प्रसंगांसाठी अगदी योग्य आहेत, कारण या साड्या जड नाहीत, वजनाने हलक्या आहेत आणि आरामदायक फॅब्रिकमुळे दिवसभर नेसूनही त्रास होत नाही. स्वस्त किमतीत स्टायलिश दिसायचं असेल तर या ब्रासो साड्या एकदम योग्य निवड आहे. तर तुम्हाला कोणती डिझाईन आवडली, रेड, ग्रीन, येल्लो की डीप ब्ल्यू, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. या ब्रासो साड्यांची खासियत म्हणजे त्यांचा पारदर्शक आणि स्मूथ टेक्स्चर. हलक्या कपड्यावर अगदी स्पष्ट आणि चमकदार डिझाईन दिसते. त्या फ्लोरल डिझाईन्सची बारीकशी तपशीलता तुम्ही बघितली तर कळेल की एक एक पान, एक एक पाकळी किती सुंदरपणे कोरली गेली आहे. काही साड्यांवर तर पानांचे शेडिंग देखील दिसते, म्हणजे रंगांची गडद फिकट छटा ही अत्यंत सुंदरपणे उठून येते. या साड्यांमध्ये रंगांची विविधता खूप मोठी आहे. Dark maroon, pine green, mustard yellow, rose pink, sea green आणि डीप ब्ल्यू. प्रत्येक रंगाचा स्वतःचा असा एक वेगळा रॉयल टोन आहे आणि या रंगांवर असलेले गोल्डन फ्लोरल वर्क दिसायला अगदी रेशमी आणि चमकदार वाटते, ज्यामुळे साडी कुठल्याही प्रकाशात एकदाच चमकते आणि ताबडतोब लक्ष वेधून घेते. महिलांनी या साड्या इतक्या आवडीने का घेतल्या जातात? कारण त्या दिसायला खूप महागड्या वाटतात, पण प्रत्यक्षात एकदम बजेट फ्रेंडली आहेत. अगदी 15-16 साड्यांचे कलेक्शन घ्यायचं असेल तरी 400 रुपयात सहज जमून जाते. आणि म्हणूनच ऑफिसला जाणाऱ्या कार्यरत महिला, कॉलेजला जाणाऱ्या आणि दैनंदिन वापरासाठी नेसणाऱ्या गृहिणी सगळ्यांमध्ये या साड्या सातत्याने लोकप्रिय होत आहेत. नेसल्यावर लगेच फॉल नेटिंग करायची गरज नाही. या ब्रासो साड्या व्यवस्थित बसतात आणि चालताना किंवा बसताना त्या फ्रेश आणि नीट दिसतात. त्या घातल्या की एक वेगळीच ग्रेस आणि सौंदर्य उठून येतं. तर मंडळी, इतक्या सुंदर कलेक्शनमधून तुम्हाला कोणता रंग आणि कोणता पॅटर्न सर्वात आकर्षक वाटला हे कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, अशाच बजेट फ्रेंडली फॅशन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा साड्या आवडल्या असतील तर लाईक करायला विसरू नका.